नमस्कार मंडळी, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज तुम्हाला मंडळी दाखवणार आहे मी कोकणातलं एकदम सुंदर, एकदम सुंदर निसर्ग, एकदम छान सारखं आहे. हे तुम्हाला मी आज दाखवणार आहे. आता गाडीवर माझी सवारी आहे, तर तुम्हाला चला तुम्हाला कोकण जेटीवरून सुरुवात कशी आहे ते तुम्हाला दाखवतो गेल्यानंतर. ओके, तर नमस्कार मंडळी, हे बघा आलोय मालवण जेटीला आणि हे बघा माऊलीचा स्टॅच्यू आहे आणि बघू शकता तुम्ही मस्तपैकी स्टॅच्यू आहे. आतमध्ये या, तुम्हाला दाखवतो बघा माऊलीचा स्टॅच्यू आहे. म्हणजे येतोच चांगलं दर्शन झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि समोरच जेटी आहे बघा, ही बघा समोरच जेटी आहे, समोरच जेटी आहे. तर तुम्हाला चला या दाखवतो कशी जेटी आहे ती. या तर तुम्हाला नजारा दाखवतो. हे बघा, हे मालवण जेटीचा म्हणजे समुद्र, आणि जो समोर दिसतो ना तो सिंधुदुर्ग किल्ला आहे. तो बघण्यास एकदम हे आहे, पण आता सध्या कशाला कसं म्हणजे आता हे जेटीवर जाण्याचा रस्ता म्हणजे बंद केलेला आहे, म्हणजे बंद केलेला म्हणजे बंद ठेवलेला आहे. आता ते 10 दिवसाचे गणपती जातील ना तेव्हा ते मग जाण्याचा मार्ग चालू करतील. तर चला या तुम्हाला दाखवतो जेटीची कशी आहे परिस्थिती. आणि साईडला या बोटी बघा, मस्त छान छान सारख्या बोटी आहेत. या यमावाल्या बोटी आहेत, म्हणजे यमाचे इंजन जे असतात ना त्या बोटी आहेत. तर या तुम्हाला दाखवतो समुद्राची कशी जी आहे ती परिस्थिती. मंडळी या तुम्हाला दाखवतो. आमच्या दर्याची मातीमध्ये तर चिखल असतो आणि म्हणजे तुम्हाला बघू शकतो ही रेती जी इथलचे लोक आपल्या घरासाठी जी वापरतात आणि हीच रेती त्यांच्या म्हणजे घराला सगळं हे केलं जाते. हे बघा तुम्ही धसणार नाही म्हणजे चालू शकताय. हे बघा म्हणजे प्रॉपर ती दर्याची रेती समुद्राची ती लोटली जाते. आणि समुद्राचं वातावरण बघा, तुम्हाला दाखवतो मी. खाली बघा तुम्ही बघू शकता, बघा आणि बघा बघा कशी ती रेती आपल्या मोजाने ढकलते बघा, म्हणजे लाटाच्या प्रमाणे बघा ती जसं आता पाणी भरतंय, भरती आलेली आहे. हे बघा कशी रेती ती असते अशी हे करते. आणि तो तुम्हाला दाखवलाय तो किल्ला, तुम्ही बघू शकता. आणि इथं मंडळी इथं दांडी बीच आहे. इथं सकाळी 6 वाजता आणि संध्याकाळी 6 वाजता मार्केट भरतो, म्हणजे जे समुद्रातली आलेली मच्छी ते तिथे सेल केली जाते. तर तुम्ही बघू शकता, हे बघा इथून समोर असं गेलं ना समोरच ती जेटी दिसते, तर तुम्ही लोकेशन बघू शकता. ते बघा आमच्यापेक्षा इथलचं पाणी बघा किती क्लीन आहे बघा. हे बघा, हे बघा, केवढं क्लीन आहे बघा. ही रेती समुद्राची. तर तुम्ही बघू शकता. हे बघा, या लाटा बघा, बघा या लाटा बघू शकता तुम्ही. आणि एकदम सुंदर पाणी आहे, छान सारखं पाणी आहे. मुंबईला जसं समुद्राचं पाणी नाही तसं पाणी नाही. पण त्यावरून आता इथं कोणाची बोट असली म्हणजे फिशिंगला जाऊ असं माझं मन म्हणजे फील करतं. पण काय आता कसं डायरेक्ट आलेलं आहे आणि आपले महेश गावडे तुम्हाला दाखवतो. ते आपले महेश गावडे यांच्या प्रयत्नाने आपण इथपर्यंत म्हणजे आलेलो आहे. त्यांना मार्गदर्शन कसं आहे ते आपल्याला तर काय माहिती नाही, पण त्यांनी आपल्याला आज इथं घेऊन आलंय. आता ते मंडळी हे बघा, हे आहे मालवण जेटी. आणि लाटाचा फोर्स बघा केवढा आहे. म्हणजे माणूस जर तिथं उभा राहिला ना तर त्याला ती लाट म्हणजे ढकलून पाण्यात पाडू शकतो, एवढी फोर्स आहे. बघा लाटेचा तुम्ही लोकेशन बघू शकता. बघा बघा, आणि ह्या दगडावर बघा हे छोटे छोटे शिंपे लागलेत बघा, त्याला हे चांद कावला बोलतात बघा. हे बघा, हे छोटे छोटे जे बोलतात ना याला आम्ही खोबड्या बोलतो. हे बघा छोटे छोटे झाड लागले आणि त्यांना जे जे वाईट वाईट जे चिपकलंय ना त्याला ते चांद कावला बोलतात. ते चांद कावला, चांद कावला म्हणजे ते मोठे झाले ना त्याच्या आतमध्ये असा गोळा तयार होतो. तो गोळा कसा खाण्याचा म्हणजे लोक खातात. पण ते आता हे छोटे छोटे आहेत, काय काय मोठे असतात ना ते भेटतील. ते असं समुद्र किनाऱ्या ज्या खाली गेलं ना पाणी सुकल्यानंतर आपल्याला ते मोठे मोठे भेटतील खायला, आणि ते खायला लय भारी लागतं. तर बघू शकता नजारा बघा केवढा भारी आहे एकदम. आणि ही जेटी आहे, ही आता 10 दिवसाचे गणपती गेल्यानंतर लोकांना म्हणजे बघण्यास चालू करतील. आता सध्याला बंद ठेवलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता नजारा कसा आहे बघा, एक नंबर नजारा आहे. आणि दर्या एकदम खवळलेला आहे, म्हणजे बोलतो ना तिथं पाणी खोल असल्याने तो दर्या हमेशा खवळलेलाच असतो. समुद्रामध्ये जी बी घाण असेल तो कधी आपल्या पोटात ठेवत नाही, तो ढकलून आपल्या किनाऱ्याला तो मधोमध राहत नाही. या लाटेच्या आणि किनाऱ्याच्या भागाने मोस्टली त्या बॉडीला म्हणजे काय बी मेलेला असल्यावरती तो डायरेक्ट किनाऱ्याला होतो. आणि समुद्र कुठली घाण आपल्या पोटात ठेवत नाही. सगळं जे काय आहे ते काळं पाचोला पिशव्या बिशव्या वगैरे ते सगळ्या किनाऱ्याला ढकलून देतो. तर तुम्ही बघू शकता तोच बघा केवढा हे नंबर आहे आणि बघू शकता, बघू शकता. तर मंडळी माझे चॅनल आहे Girgol Rodricks, या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा काय तुम्हाला कसं वाटलं. तर चला तुम्हाला पुढचं मी दाखवतो, चला या.
तर मंडळी, तुम्ही बघू शकता आता चिवळा बीच तुम्ही बघू शकताय आणि इकडचं वातावरण बघा, एकदम खतरनाक आहे. आणि हवा बघा आणि हे बघा, त्या इथं आवाज बघा आणि आवाजावर जी रेती आहे ती बघा, पाणी येते समुद्राच्या वाटेने. आणि त्याचं हे तर बघू शकता तुम्ही, लाटा बघा, एकदम खतरनाक आहे, बघू शकता तुम्ही. बघा तुम्ही, हे बघा. मंडळी, आपण मगाशी बघितलं दर्या किती एकदम खवळलेला दिसत होता. तर आता बघा तुम्ही, तो दर्या किती एकदम शांत झालेला आहे आणि त्या दर्याचं वातावरण बघा, एकदम सुंदरपणा आलेला आहे. आणि ते तुम्ही बघू शकता, त्याचं वातावरणचं लोकेशन बी बघा किती एकदम छानसं आणि एकदम सुंदर दिसतंय. एक नंबर आहे. तर नमस्कार मंडळी, आपण आलोय राजकोट जेटीवरती म्हणजे बंदर आणि तुम्हाला दाखवत आहे ते बघा, हे कोळी बांधवांचे सगळ्या बोटी आहेत, हे बघा, बघू शकता. आणि तुम्हाला आज इकडचं म्हणजे सरप्राईज द्यायचं आहे की ते तुम्हाला सरप्राईज हे द्यायचं आहे तुम्हाला की तुम्ही बघू शकताय करून आज जे मी स्वतः बघितलेलं आहे, पण तुम्ही बी बघू शकताय. हे बघा, समोर शिवाजी महाराजांची मस्त एक नंबर मूर्ती आहे बघा, एक नंबर. असं वाटतं की खरोखरच आपले शिवाजी महाराज तिथं उभे आहेत ना आपल्याला असे हे देत आहेत. तर तुम्ही बघू शकता, बघा, एक नंबर मूर्ती आहे आणि असं फील झालंय ना की खरोखरच लई म्हणजे आनंद झालेला आहे की यो आनंद जो मला भेटला तो तुम्ही बी घेऊ शकता आणि तुम्ही बी येऊ शकता. पण तुम्हाला घरी बसले बसले मी तुम्हाला इथून दाखवतो, ते तुम्ही बघू शकता. ते बघा, शिवाजी महाराजांची एक नंबर म्हणजे एक नक्की तिथं शिवाजी महाराज आपले उभे आहेत ना, आपल्याला ते बोलवत आहेत, तुम्ही हे बघा. तर चला मंडळी, तुम्हाला मी जवळून मी दाखवतो, तर या तुम्हाला दाखवतो मंडळी, या शिवाजी महाराजांची तुम्हाला अक्षर जवळून मूर्ती दाखवतो. तर या मंडळी.
काय आकाश नको काढू, फक्त ते हे काढायचं गेटचा. ते नको, ते आतून काढूया ना फोटो.
तर मंडळी, तुम्ही बघू शकता राजकोट किल्ला शिवाजी महाराजांचा. तर या तुम्हाला आतमध्ये बी हे करतो, दाखवतो.
शिवाजी महाराजांचा विजय असो. आणि हे बघा, तुम्हाला दाखवतो शिवाजी महाराजांची स्टॅच्यू केवढे मोठी आहे. असं वाटतं की शिवाजी महाराज आपल्यासाठी उभे राहिलेत आणि उभेच असणार ते हमेशा. तर तुम्ही बघू शकता केवढा मोठा हा स्टॅच्यू आहे बघा. हे बघा, असं वाटतं आकाशाला शिवाजी महाराजांची तलवार टच झालेली आहे बघा. केवढा मोठा स्टॅच्यू आहे बघा आणि एक नंबर आहे बघा, बघू शकता तुम्ही. तर असं फील झालंय ना, खरोखरच लय आज आनंद झालेला आहे इथे येऊन. असा आनंद कधी भेटला नव्हता, असा आनंद भेटलेला आहे मला. तर मित्रांनो, तुम्ही बी लवकरच या, हे बघण्याची जी हे आहे ना, तर खरोखरच. मंडळी, राजकोट बंदरावर आलेलो आहे आणि तुम्हाला मी बोललो ना, जास्तीत जास्त किनार भाग तुम्हाला दाखवतो. तर आता सध्या हे बघा, बघू शकता मी किनारा भागावर उभा आहे आणि ज्या समोर ज्या लाटा बघा, कसा दर्या खवळलेला आहे बघा. आणि या लाटाचा लोकेशन तुम्ही बघू शकताय, एकदम बघू शकता. आणि हिथं बघा, हिथं बघा कशा लाटाचा पाणी स्फोट होतोय बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे बघा, आता आलं बघा, हे बघा, हे बघा, या साईडला बघा, हे बघा, हे बघू शकता. आणि तिकडं जे मध्ये ते छोटंसं एक डोंगर आहे, त्या डोंगरावरती तुम्ही बघू शकता. हे बघा, बघतात एकदम हे आहे ना की तुम्ही आले ना तर तुम्ही बोलणार आम्ही परत नाही जाणार, आम्हाला इथंच जरा पूर्ण रात आम्हाला बघून द्या. आणि त्याच मंत्री बघायला बोललं तर एक तुम्हाला एक शिवाजी महाराजांची मूर्ती बी म्हणजे स्टॅच्यू बी एक नंबर बघायला भेटेल, तुम्ही बघू शकता. हे बघा, तुम्हाला या साईडच्या किनारपट्टा म्हणजे बोटीचा जो किनारपट्टा असतो ना, तो मी तुम्हाला इथून दाखवतो. तिथून किनारचा दाखवला तर इथून मी तुम्हाला दाखवतो, बघू शकताय. आणि संपूर्णपणे सगळीकडे लाटाचा जो काय मोसम आहे ते तुम्ही बघू शकताय बघा, एकदम एक नंबर वाटतंय. आणि असं वाटतं की तुम्हाला की आलो ना की तुम्ही बोलणार अरे बाबा मस्त स्पॉट भारी आहे. हो, म्हणजे बोलतो ना तुफानच असतो ना, ते तुम्ही बघू शकता. हे बघा, एक नंबर आहे. आणि एक नंबर म्हणजे बोलतो ना काम 25. तुम्ही बघितलं तर तुम्ही असं बोलणार खरोखरच काम 25 झालेलं आहे. तर तुम्ही त्या साईडलाही बघू शकता बघा, मागच्या साईडला बघा, हे बघा मागच्या साईडला बघू शकता तुम्ही, हे बघा बघू शकता मागच्या साईडला, ते बघा पाणी बघू शकता कसं उडतं ते बघा, ते बघा ब्लॉक गार्डन आहे ते त्या साईडला. आणि या साईडला तुम्हाला दाखवू शकताय शिवाजी महाराजांचा सिंधुदुर्ग किल्ला बघा किती जवळून दिसतो आणि लय जवळ जवळ आसपास आहे. आणि तिथं साईडला लाटांचा खतरनाक दिसतो सीन, तर तुम्ही बघू शकता. हे बघा, हे बघा आवाज बघा त्या पाण्याचा आवाज बघा तुम्ही, हे बघा, हे बघा एकदम बघा बघू शकताय बघा.
ती बघू शकता रॉक गार्डनच्या लाटा बघा. रॉक गार्डनला जस्ट आलेलो आहे. तिथं नजारा बघा काय आहे तो, एक नंबर नजारा आहे बघा, बघू शकता तुम्ही कसा नजारा आहे तो. तर तुम्ही बघू शकता बघा कसा नजारा आहे, एक नंबर म्हणजे एक नंबर नजारा आहे बघा. लाटा बघा, हे बघा, हे बघा, हे पाणी बघा, हे पाणी बघा, हे कसं भरतीवर कसं म्हणजे फास्ट येते ते बघू शकते. हे बघा, हे बघा, लाटा बघा त्याच्या, बघू शकता तुम्ही. तर मंडळी कसं वाटलं? तर मंडळी आईचा फोन आलेला आहे घरून, तर चला घरी निघूया. आता नाश्त्याचा वेळ झालेला आहे म्हणून आईने फोन केलेला आहे. तर चला मंडळी आता घराकडे निघालो आता आम्ही. ओके चला. म्हणजे हे गाव ठिकाणी त्याला घावणे बोलतात. आणि चाय मस्त नाश्ता बिष्टा करतो. तर मंडळी हे आपले दादा आहेत म्हणजे गावाचे, हे काजू बनव स्वतः घरचे काजू हे बनवून हे सेल करतात. ते कसे सेल करतात हे तुम्हाला मी दाखवतो. तर यांच्याकडून तुम्हाला ते काय सांगतील ते तुम्ही जर ऐका आणि ते कसे ते म्हणजे पॅकिंग देतात, कसे ते सुकवतात, ते सगळं ते तुम्हाला सांगतील. तर दादा पहिला तुमचं नाव सांगा काय आणि तुमचं गाव कुठल्या गावात राहते ते तुम्ही सांगा.
माझं नाव शंकर मनोहर गावडे.
गावडे.
मी पाताडेवाडीत राहतो, तिरवड्यामध्ये.
हां, तिरवडे,
मुक्काम पोस्ट मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्ग.
तर आमची काजूची बाग आहे एक.
अच्छा.
त्या बागेमधले आम्ही आमचे काजू तयार झाल्यानंतर बोंडू होऊन ते खाली पडले की ते आम्ही वेचून जमा करतो आणि ते 15 ते 20 दिवस उन्हात वाळवतो आणि त्याच्यानंतर आम्ही कारखान्यामध्ये देऊन प्रोसेसिंगला ते गर काढून घेतो आणि गर काढून घेतल्यावरती
हां, करतो, वाळवतो. नाही ऐका, तुम्ही कारखान्यात देतं ते कसे म्हणजे किलोवर असे म्हणजे कारखाने पैसे घेतात का कसे घेतात ते बी सांगा तुम्ही.
हो. हां. किलोवर पैसे घेतात ते.
काय रेट असतो?
25 घेतात, घेतात.
तुम्ही कारखान्यावाले घेतात. अच्छा अच्छा, हां सांगा.
हां, 1 किलोला 25 रुपये घेतात काजू बी गर काढून देण्यासाठी आणि ती पॅकिंग करून देतात 200ची किंवा 1 किलो, पाव किलो असे जे काय सांगू तसे ते.
हां हां हां, म्हणजे आपण जसं सांगू 200चे पाहिजे, 1 किलोचे पाहिजे, अर्धा किलोचं, आपण जसं सांगू तसे ते पॅकिंग करून देतात.
हां. तसे काढून करून देतात, करून देतात.
हां बोला. हां,
आणि ते मग आम्ही आमचे काजू स्वतःचे बागेतले विकतो आणि हे संपल्यावर आम्ही मग हे करत नाही. सीझन वाईज आमचा धंदा असतो.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे
म्हणजे साधारण एक जूनपासून ते ऑक्टोंबरपर्यंत.
हां हां, तर तुमचे काय कस्टमर असतील म्हणजे घेणार?
आमचे घेणारे कस्टमर गावातलेच आहेत जास्त, ते बाहेरचे पण आहेत.
अच्छा अच्छा अच्छा, हां हां,
ते असे नेतात आणि आम्ही इकडे गावामध्ये कोणाला पाहिजे असतील तर मुंबईकर मंडळी वगैरे आली असेल त्यांना आम्ही नेऊन भेटून देतो.
अच्छा अच्छा, पोचतो म्हणजे होम डिलिव्हरी करता तुम्ही?
हो, होम डिलिव्हरी करतो.
हां, अच्छा अच्छा. तर समजा आम्हाला असं मुंबईला पाहिजे असेल, हे किती ग्रामचं पॅकेट आहे?
हां. 200चं पॅकेट आहे, 200 ग्रॅमचं.
200चं पॅकेट आहे.
हो.
तर मंडळी तुम्ही बघू शकता एकदम फ्रेश आहेत काजू आणि घरगुतीचे आहेत, म्हणजे आपल्या घरी त्यांच्या घरतीतून हे केलेले आहे स्वतःच्या बागामध्ये, म्हणजे स्वतःच्या.
स्वतःच्या बागेमधले.
ते हे 200 ग्रॅमचं पॅकेट आहे. ते हे आपल्याला फक्त 180मध्ये भेटू शकतं आहे. 200 ग्रॅमचं पॅकेट आहे. जर तुम्हाला जास्ती पाहिजे असेल, म्हणजे 1 किलो किंवा 2 किलो किंवा 4 किलो किंवा 5 किलो, तर तुम्हाला होलसेल रेटामध्ये ते आपले दादा देतील. तर त्यांचा नंबर तुम्हाला सांगणार, ते तुम्ही नंबर घ्या. कधी तुम्हाला लागलं तर त्यांना फोन करा. ओके, तर दादा तुमचा नंबर सांगा.
9421191527.
तर मंडळी नंबर हे तुम्ही हे करून ठेवा, तुम्हाला कधी लागले, घरी काय पाहुणे बिवणे आले. ते हे काजू एकदम फ्रेश आहेत हा. आणि हे मी खाऊन बी बघितले, मी तुम्हाला सांगतो, भले मी मुंबईचा असेल तर मी या मालवण कट्ट्यामध्ये तिरवडीमध्ये गावामध्ये आलेलो आहे. तर मला चांगलं चांगलं मस्त मस्त बघायला भेटलेलं आहे. आणि मस्त झाडं वगैरे. दादा जस्ट घरी आलेले आहेत, म्हणजे माझ्या मित्राच्या घरी जिथं मी थांबलो, तर जस्ट ते दादा आपल्याला इथं आलेत आणि चांगली स्कीम दिलेली आहे. आणि काजूची साईज बी बघा, मस्त अख्खे आहेत, असे तुटलेले चुरा बिरा नाही बघा. आणि काजू बी मस्त मोठे आहेत बघा. आणि ते खाऊन बी मी मस्त टेस्ट केलेले आहेत, मस्त छान आहे. तर जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की तुम्ही दादांना कॉल करा. तुम्हाला 1 किलो लागू, 2 किलो लागू, काय ते होलसेल रेटामध्ये तुम्हाला ते दादा देतील. ओके,
चला, धन्यवाद.
धन्यवाद. मालवण कट्ट्यामध्ये तिरवडी गावात आलो, मस्त छानसारखी मजा झाली. आलेबरोबर मस्तपैकी थोडं बाहेरचं फिरणं बिरणं मस्तपैकी झालं. आणि त्यात आईबाबांचं बी दर्शन चांगलं झालं. आणि आईबाबांची रेसिपी तर तुम्हाला मी दाखवली, मस्त एक नंबर आहे. आणि त्याच्यामध्ये इथं त्यांचं एक घर आहे बघा. गाव ठिकाणी तुम्हाला तर माहिती आहे, एक साधा सिंपल जे घर असतं कवळीचं बघा, कवळ आहेत त्याच्यावरती, हा कौलाचं, तर मस्त छान सारखं घर आहे. आणि बाजूला अंगण बी आहे, बघू शकता. आणि इथं मेन असं आहे की ह्यांच्या जे नातेवाईक आहेत आजूबाजूला आहेत, तर त्यांना चांगलंपणे म्हणजे सहकार्य करतात. कधी आवाज दिला तर धावत येतात, की त्यांनी आवाज त्यांना दिला तर धावत येतात. तर मित्रांनो असेच जुळून राहावा. जुळून राहिल्याने कसं परिवार वाढतो आपला, परिवार कधी कम नाही होत. तर छानसारखी सकाळी उठल्याबरोबर की आम्हाला, मी एक दिवस राहिलो इथं, आज निघालो मुंबईला यायला. तर मित्रांनो मला आईने आणि बाबांनी चांगलं सहकार्य केलं. आणि सकाळी उठलं की पहिला घावणे तयार करून द्यायचे, म्हणजे नाश्त्याला, दुपारी परत जेवण, परत संध्याकाळ 4 वाजता चाय बिस्किट, परत रात्रीचं जेवण. तर असं कोण कोणाला एवढं करत नाही. मी ते आज सहज म्हणून आलतो मालवण कट्ट्यात तिरोडी गावामध्ये. मला बघायचं होतं कसं वातावरण, पण वातावरण एकदम छान आहे. आणि फिरून बी असं वाटलं ना की एकदम मस्त वाटलं. तर माझं असं म्हणणं आहे की आता मी लवकरच आई बाबांची इच्छा असेल तर मी लवकरच इथे या गावात परत मी येणार आणि तुम्हाला बाकीचं जे राहिलेलं आहे ते सगळं तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवणार. तर चला मंडळी, आईबाबांचा मला आशीर्वाद घेऊन दे आणि मी आता येतोय मुंबईला. तर तुमचा बी आशीर्वाद माझ्यावर आणि माझ्या आईबाबांवर आणि माझ्या दादांवर असून द्या, हीच अपेक्षा करतो.
थांबा, बोलू नका, थांबा. हा, थांबा, उभे राहा.
तर मंडळी बोलतात ना, चांगले सोन्यासारखे माणसं आहेत, जीवाला जीव देतात. पण मी माझी त्यांची ओळख नाही, पण एक दिवसात बघा केवढी ओळख झालेली आहे. बोलतो ना, तोंडाचा गोडवा समोरच्या माणसाला द्या की ते बी एकदम गोडासारखेच होतील आपल्याला.
हा, गोडवा.
पण कडवाचं तर तुम्ही गोडवा हे करू नका, पण कडू केल्याने सगळंच कडू होईल. पाहिजे ते कारल्याची भाजी खावा, ते खाल्ल्याने तुमचं तोंड कडू नाही होणार, थोडं साफ होणार. पण तोंडात तोंडावर गोडवा हमेशा ठेवा आणि हमेशा दुसऱ्यांना हसवा, स्वतः हसा.
कारल्याची, गवारची भेंडी, कोबी.
जीवनाची संपत्ती हीच आहे. तर चला मंडळी, येतो आता, निघालो मुंबईला.
Best of
तर आई बाबा हा मंडळी, ही बघा नदी, नदीला पाणी बघा.
बेस्ट लक.
कारण का इथं पाऊसच एवढा आहे ना, तर तुम्हाला नाही सांगू शकत आहे. भरपूर म्हणजे कंटिन्यू पाऊस आहे इथं. या नदी म्हणजे आपल्या लांजा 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 मधलीच ही नदी आहे. पण बघा एकदम पाणी एकदम जोरजोशने वाहतं आणि लय फोर्सने पाणी वाहायला लागलंय. हे बघा केवढी मोठी नदी आहे बघा. कारण का इथं पाणी तर एकदम कंटिन्यू चालू आहे. आणि हा रस्ता आहे बघा, हे बघा, बघू शकता तुम्ही लोकेशन. तर चला मंडळी, पुढचं बी तुम्हाला लोकेशन दाखवतो. बघू शकता आम्ही सावर्डे गावामध्ये आहे आणि ती बघा ट्रेन चालली बघा, कशी ट्रेन त्या डोंगरातून चालली आहे. असं वाटतंय रस्ता तिकडे आहेच नाही, पण ती बघा गावाची ट्रेन चालली आहे बघा, ती बघा. आणि तिथं समोरचं लोकेशन बघा केवढं एक भारी आहे, बघू शकता. हे बघा तिथं झरणा आहे, तिथं ट्रेन गेली, तोच रस्ता असा फिरून आलेला आहे. म्हणजे डोंगरा डोंगरामधून हा जो तुम्हाला डोंगर दिसतो ना, या डोंगरातून पूर्ण तो रस्ता गेलेला आहे. असा प्रत्येक डोंगरामध्ये तो रस्ता असा गोल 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 फिरून आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता लोकेशन लय भारी आहे. तर चला 6 वाजले, इथं कांदा भजी गरम गरम भेटते का ती बघूया आणि खायला सुरुवात करूया. जशी आपली गाडीची मशीन चालते तशी आपली बी मशीन चालू राहिली पाहिजे. त्या दोन्ही गाड्या. तर चला मंडळी, थोड्याच वेळात मुंबईला पोहोचेल. तर पुन्हा आपण भेटूया नवीन ब्लॉग सोबत. बाय.